मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी मैदान पार पडलंय आणि आज खऱ्या अर्थानं एक नंबरचा मानकरी ठरला तो आपला सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा आणि चित्र्या नंदी. तो मला वाटतं कुठून आला होता? शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर.
आणि याचे सारथ्य केलंय आपले सर्वांचे लाडके आक्कु ड्रायव्हर. तर आक्कु ड्रायव्हर, काय आजचा आनंद आहे? गाडी म्हणजे मला वाटतं घरणिकीचा राजा पहिल्यांदा बसलाय का तुम्ही?
नाही नाही, त्याच्यात लय बऱ्या बैल पळाला.
बरं. बरं, पण कमबॅक 2 महिन्यांना मला वाटतं झाला असेल. हा,
कसं आहे, मालकांनी कष्ट बैलाला घेतलं, त्या कष्टाचं फळ त्यांना आज भेटलं.
बरोबर, नक्कीच. कारण बैल घरी होता, सगळे फॅन्स फॉलोवर सगळे त्याचे विचारायचे की राजा कुठं आहे, राजा कुठं आहे, कधी येणार काय. आणि आज तुम्ही त्याचं सारथ्य करून एक नंबरच करून दाखवला.
आज एक नंबरच करून.
जोडी कशी पळाली?
गाडी दोन्ही बैल चांगली पळाली, ह्यो बी बैल चांगला पळाला, तो बी बैल चांगला पळतोय. पण एक झालं, त्या घरणीच्या बैलामुळे ह्यांचा बैल उजेडात आला.
नियोजन हां.
उजेडात आला.
बरोबर, नक्कीच.
आज आता तुम्हाला कुणी ह्या चित्राला पायरा दिला असता मोठ्यातल्या बैलाला?
नक्कीच नक्कीच, बरोबर. 100%.
कोण देतं या बैलाला? आता उद्याशनी चार पहिलं चांगलं होणार.
बरोबर.
आज एक नंबर केला, आता बघणारी माणसं काय म्हणते, आयला ह्यो बैल उजवीचा पळतोय, आपल्याला चालतोय.
बरोबर, बरोबर.
पुढच्या माझा तर राहिला की त्याच्या वरचा पायरा होणार.
नक्कीच.
असं आहे ही बैलगाडी क्षेत्र. कसं आहे, ज्याला ज्या दिवशी गरीबाचा बैल दिसेल ना त्या दिवशीच पायरा आहे, नाहीतरी गरिबांना वायदी द्यायची.
नक्की. बरोबर.
कोण विचारत नाही, कोण बैल पळला नाही की तुम्हाला काळं कुत्र शेजारनं गेलं तरी विचारत नाही.
वायदी दिली की काय कोण विचारत नाही कोणाला. कुत्र जेव्हा बैल तुमचा पळतो तेव्हाच तुम्हाला इज्जत आहे या क्षेत्रात. बैल पळायला बंद झाला की तुम्हाला इज्जत संपली.
खरोखर एक महत्वाचं वाक्य तुम्ही बोललाय, कारण की बैल पळतो तोपर्यंत तुम्हाला इज्जत आहे आणि हे आपण अनुभवतोय पण खऱ्या अर्थानं.
इज्जत आहे, इज्जत आहे.
आज हा चित्रा नंदी म्हणजे खरं अक्षरशः मी ज्यावेळी सकाळी आलो होतो त्यावेळी त्यांनाच माहित नव्हतं पायरा कोणाबर आहे, पण आज अक्षरशः म्हणजे तो नंदी आणि हा नंदी आपला राजा, चांगली गाडी पळाली.
हा, कसं आहे आता घरणीचा राजा ह्याच्यावर पाय म्हणजे प्रत्येकाला वाटतं घरणीच्या बैलावर आपण पळायला पाहिजे.
हा. बरोबर
आज त्याच्यावर बैल पळाला, बैल उजेडात आला.
बरोबर
उद्या उद्या ह्याच्यावर जो बैल गरीबाचा पळेल तो उजेडात येणार आहे.
बरोबर
असं झालं पाहिजे. नाहीतर आता काय 50,000 दे, 60,000 दे, मग गटालाच घरी.
बरोबर, नक्कीच.
काय त्याचा उपयोग आहे? गरीबाचा बैल, गरीब मालक बी बैलगाडी मालक मेला आणि बैलवाला बी मेला, असं नाही झालं पाहिजे. पहिलं कसं आहे, ती बी पोर कायसाठी बैलाकडं काहीतरी अपेक्षा असते म्हणून पळतात. पण आज त्यासनी वाटलं बाबा आज त्यांचा बैल उजेडात आला, आज त्यासनी चार फोन चांगले जाणार, बाबा ह्यो बैल कुठला आहे, बरं ड्रायव्हरला विचारणार बैल कसला पळतो, आपण काय म्हणणार बैल घाला बैल पळतोया, उद्या त्यांचं
बरोबर. हम्म हम्म. बरोबर, 100. हम्म.
पाहुणे
चांगलं झालं.
बरोबर बरोबर.
लक्ष राहू द्या
असं आहे ना.
कारण खूप लांबून पण नंदी येतात, हे त्यांना अपेक्षा असते गुलालाची,
मागे, फोन उचलला मागे बघा इकडे.
होय होय.
आणि इकडे टॉपचे नंदी भेटत पण नाही त्यांना. पण ज्यावेळी हा
आता बघा की ह्यो बैल शिखर शिंगणापूर वरून आला पाय, काहीतरी आशा असेल ना त्यांना, बाबा आज आपण ह्या बैलावर म्हणजे राहीन, त्यांच्या नशिबातच होता आज एक नंबर करायचा, ती देवाने बी तेच नाही करून दिलं.
बरोबर, तेच म्हटलं मी. बरोबर. आणि आज अक्षरशः ते मालक अक्षरशः आनंद झालेत, कारण की त्यांना हा आनंद दुगणितच आहे. कारण टॉपचं म्हणजे सगळं आज मैदान टॉपचं होतं खऱ्या अर्थानं.
सगळ्याच गाड्या चांगल्या होत्या हो, एक बी गाडी अशी हलकी नव्हती की ती गाडी पाहणार असेल.
तेच की.
आणि चांगलं
आणि मेन म्हणजे त्या राजागत का नाही 2.5 महिनं कुणीच इतक्या हालातीत काढलं नाही ती त्या राजानं हालाकीत, कारण त्या बैलाची अवस्था ज्यानं बघितली ना त्यालाच
हां,
त्याला
माहित आहे की काय बैल होता. आज पण तो राजा अक्षरशः 3 पायावर पळालाय, आम्ही बघितलं 3 पायावर पळालाय.
आणि कसं झालं, आज बी बैल तीन पायावर पळालाय. आणि त्या मालकाने कष्ट केलं, कष्ट केलं त्या कष्टाचं फळ त्यासनी कुठं
काय सांगताय म्हणजे? हम्म.
आज त्या मालकानं दिलंय आज.
ना कुठं आज भेटलं.
बरोबर, नक्की.
पण आज बसणं सांगतो, आता बसणं तो बैल तुम्हाला कायम गुलाला दिसणार.
बरोबर, 100%.
तो बैल इज्जत ज्या दिवशी त्या मालकाची इज्जत आहे ना त्या दिवशी बैल तो इज्जत ठेवतोच,
लागायला पण वेळ जातो.
हम्म, हम्म.
असा योग आहे.
बरोबर.
ज्या दिवशी वाटतं, ज्या दिवशी जिथं मोठं मैदान आहे ना तिथं बैलांनी त्यांचं मान नाही कधी खाली घातली.
हम्म. नक्कीच, बरोबर आहे. काय सांगाल तुम्ही? बोला. हां.
महत्वाचं कसं आहे, बैलाचं नियोजन चांगलं असेल का नाही की तुमचं सगळं चांगलं झालं.
हम्म. बरोबर.
आता बापू माने म्हणजे कसं आहे, आता ह्यो बैल कुणाला माहित नव्हतं, कुठनं जरी बैल बघितला असेल पळताना करताना आणि त्यांनी घेतला बैल आणि त्यांचा बैल घालून त्यांचा बैल आज त्यांनी उजेडात आणला, मग ती पोरं हेच विसरू शकत नाही ती कधीच.
हो, चित्र आहे. बरोबर. बरोबर, नक्कीच. आणि ते एक लांबून आलेत आणि तुम्ही म्हटलं की राजा तीन पायावर पळालाय.
तीनच पाया बैल पळाला आज.
बर, म्हणजे खऱ्या अर्थानं त्याने आज
त्या बैलाचे कसे सांगतो, त्या बैलानं सेमी काढला का नाही तो बैल एक नंबर मोठ्या मैदानात करतोच.
हां, बरोबर. म्हणजे अक्षरशः तुम्ही तर म्हणजे सारथीच केले आणि तुम्हाला माहिती आहे तो कसा पळालाय आणि चित्र्या पण कसा पळाला.
त्या तर बैलाचा काय विषय नाही.
हम्म.
म्हणजे हा कसं असतंय, बैल आपण हाणल्याशिवाय बी कळत नाही की बाबा ह्यो बैल किस्सा बोलतो.
बरोबर
आता तो बैल वरच्या 10 नंबरातल्या बैलाला तुडीत पोहतोय.
बरोबर बरोबर.
त्या 10 बैलात त्यानं कुणा म्हणजे कुणावर बी त्यांनी बैल द्यावा तो 10 बैलात बैल पोहतोय आता.
हम्म. नक्कीच.